नमस्कार, मी किरण आयरे. किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पावसाळा चालू झाला आहे आणि रिमझिम त्या पावसामध्ये आपल्याला गरमागरम जर चहा मिळाला तर खूप मजा येईल. तर आपण आज रजवाडी चहा कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी साहित्य बघूया. तर इथे मी वेलची 6 ते 7, दालचिनी 2 इंच, काळी मिरी 7 ते 8, लवंग 5 ते 6, बडीशेप 1 चमचा, आलं 2 इंच, दूध, चहा पावडर, साखर आणि पाणी. आता आपण हे मसाले कुटून घेऊया. तर मी एक खलबत्ता घेतला आहे आणि त्यामध्ये मी हे सर्व मसाले घालते आणि हे मसाले मी कुटून घेते. तर हे बघा, इथे हे मसाले मी असे कुटून घेतले आहे. आता आपण चहा बनवायला घेऊया. तर एक चहाचे भांडे घेतले आहे आणि त्यामध्ये मी 3 कप चहा करणार आहे, म्हणून मी 3 चमचे साखर घालते आणि ह्याच स्पूनने मी 3 स्पून पाणी घालते आणि याचे आपण कॅरेमल बनवून घेणार आहोत. गॅस मी एकदम कमी ठेवला आहे. कॅरेमल बनवायला 5 ते 6 मिनिट लागतात. हे बघा, इथे कॅरेमल बनले आहे. हे बघा, असे झाले आहे कॅरेमल. आता आपण यामध्ये 1 कप पाणी घालूया आणि हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. हे बघा, आता इथे आपण कुटलेला मसाला आहे तो घालूया आणि 2 ते 3 मिनिट चांगली उकळ काढून घेणार आहोत. आता आपण यामध्ये चहा पावडर घालूया. तर इथे मी 1.5 चमचा चहा पावडर घालते आणि चांगली उकळ काढून घ्यायची आहे. आता उकळ काढून घ्यायची म्हणजे आपण जे मसाले घातले आहेत त्याचा स्वाद आहे हा चहामध्ये यायला पाहिजे, म्हणून इथे 5 ते 6 मिनिट चांगली उकळ काढून घ्यायची आहे. हे बघा, चांगली उकळ आली आहे. आता आपण यामध्ये दूध मिक्स करूया. जर तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही यामध्ये केसर घाला. परत आपण 3 ते 4 मिनिट चांगली उकळ काढून घेणार आहोत. ही चहा बनवायला जरासा वेळ लागतो, पण चहा प्यायला खूप टेस्टी लागते. तर हे बघा, इथे चांगली उकळ आली आहे. जर तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ बघायच्या असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर हे बघा, आता इथे ही चहा तयार आहे. तर ही चहा आपण एका गाळणीवरती गाळून घेऊया आणि सर्व करूया. तर इथे मी चहा गाळून घेतली आहे आणि आता मी सर्व करते. चहाचा कलर बघा किती सुंदर आला आहे आणि ही चहा प्यायला खूप टेस्टी लागते आणि ह्या चहाचा सुगंध खूप छान असा येत आहे.
अशी चहा एकदा बनवा आणि प्या. जर तुम्ही अशी चहा एकदा बनवली आणि प्यायली तर तुम्हाला ती चहा खूप पसंत येईल. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.